श्री रामविजय कथासार अध्याय अकरावा दशरथांचा मृत्यू भरतांची निस्पृहता या अध्यायाचे नित्यश्रवण अथवा वाचन केल्यास संकटात धैर्य प्राप्त होईल चला तर अशा या मंगलाध्यायाला सुरुवात करूया श्री गणेशायनमह राम लक्ष्मण व जानकींनी जानवीच्या तीरावर वटवृक्षाखाली विश्रांती घेतली तिथे गृहक नावाचे निषादांचे राजा होते श्री त्यांना नौकेतून पहिलं तीरावर सोडण्यास सांगितले काय गंमत आहे पहा ज्यांचे नामस्मरण केल्याने लोक भवसागर तरुण जातात ते रघुवीर गंगेच्या पलीकडे जाण्यासाठी गुहकांची प्रार्थना करत होते असो त्यांनी त्यांचे नाव गाव विचारले रघुपतींनी उत्तर दिले मी राम आहे अयोध्येचे राजा दशरथ यांचा ज्येष्ठ पुत्र हे माझे बंधू लक्ष्मण या माझ्या पत्नी सीता आम्ही चौदा वर्षांसाठी वनवासाला निघालो आहोत समयी गुहकांच्या माताजी तिथेच होत्या त्या गुहकांना म्हणाल्या या रामरायांच्या चरणधुलीने शिळेचे श्रीमध्ये रूपांतर झाल्याची कथा साधूंच्या मुखातून मी ऐकली आहे यांच्या पदस्पर्शाने तुमची नौका स्त्रीरूप झाली तर तुम्ही काय कराल उपजीविका कशी चालवाल तुम्ही यांना नौकेत बसू नका गोहकांनी त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले ते श्रीरामांना म्हणाले प्रभू तुमच्या दर्शनाने मी धन्य झालो आहे आणि तुमचे चरण माझ्या आश्रमाला लागावेत अशी माझी इच्छा आहे कारण ज्या चरणांच्या रजकणांनी अहल्यांचा उद्धार झाला ते चरण मला स्वहस्ते पुजायचे आहेत मग त्यांना घेऊन ते स्वगृही गेले त्यांचे स्वहस्ते चरण धुतले त्यांची पाद्यपूजा केली त्या चौघांचा सन्मान केला त्यांना शीतल जल व गोड फळे दिली त्यासमयी त्यांचा आनंद गगनात मावत नव्हता ते म्हणाले रामराया मी तुमचा भक्त आहे आणि आपले दैवत वनवासात कष्ट सोसत असताना मी सुख उपभोग घेणे उचित नाही म्हणून तुम्ही परत येईपर्यंत मी अन्न ग्रहण करणार नाही व मंगलस्नानही करणार नाही ते ऐकून त्यांचे हृदय भरून आले त्यांनी गुहकांना दृढ अलिंगन दिले गुहकांनी त्या तिघांना आपल्या नौकेत बसवले तेव्हा श्रीराम सुमंतांना म्हणाले आता तुम्ही परत जा वशिष्ठ आणि दशरथांना माझा नमस्कार सांगा लोकांचे सांत्वन करा त्यांना म्हणावे मी चौदा वर्षांनी येतोच आहे तोपर्यंत धीर धरा भरत परत आल्यावर रागावलेले तात महाराज त्यांचा वध करण्यास उद्युक्त होतील म्हणून त्यांना सांभाळा काही विपरीत होऊ नये म्हणून सावध राहा ते ऐकून सुमंतांना रडू आले रामचरणांना वंदन करून ते म्हणाले रघुनाथ मी तुमच्याबरोबर येतो तुम्ही नकार दिलात तर मी इथेच प्राणत्याग करीन रिकामारत नेऊन मी कोणालाही दुःख देऊ इच्छित नाही दशरथ आणि माता कौसल्या यांच्या मृत्यूला मीच कारणीभूत होईन की काय अशी मला भीती वाटते लोक मला काळतोंड्या म्हणून हिनवतील मी काय करू श्रीरामांनी त्यांची मनोअवस्था जाणली त्यांना दृढ अलिंगन दिले व म्हणाले काळजी करू नका निश्चिंत रहा अयोध्येत जा त्यांनी आपला वरदहस्त त्यांच्या मस्तकी ठेवला त्या त्यांचा शोक कमी झाला गुहकांनी श्रीराम लक्ष्मण व जानकींना गंगेच्या पहिलं तीरावर नेले तोपर्यंत सुमंत तिथेच उभे होते राघवांनी हात हलवून त्यांना निरोप दिला श्रीराम लक्ष्मण व जानकीसह मार्गक्रमण करू लागले पुष्ककरणी आदी तीर्थांना भेटी ते त्या ऋषींनी त्यांचे आनंदाने स्वागत केले त्यांच्या आगमनाचे वृत्त समजताच अनेक ऋषी त्यांना भेटायला आले ते म्हणाले रघुपती आता तुम्ही इथेच राहा दंडकारण्यात कशाला का जाता ते म्हणाले मुनिजन हो तुमचा प्रेमभाव मला कळतो मी इथे राहिलो तर अयोध्येतील लोक वारंवार इथे येत राहतील म्हणून मला गुप्तपणे दंडकारण्यात गेले पाहिजे तिथे मला काय करायचे आहे ते तुम्हाला माहितच आहे आता मी कोणत्या मार्गाने पुढे जावे ते सांगा भारद्वाज म्हणाले रघुनंदन चित्रकूट पर्वताचा परिसर अतिशय रमणीय आहे तिथे अनेक तपस्व्यांचे आश्रम आहेत तुम्ही काही काळ तिथे वास्तव्य करा श्रीरामांनी चित्रकूटात चित्रकूटास जाण्याचे ठरवले त्यांना निरोप देण्यासाठी सर्व ऋषीजन सिद्धवटापर्यंत आले होते श्री सिद्धवटाला नमस्कार केला जानकींनी तिथे श्रीराम विजयी होऊन परत आल्यावर परतताना इथे ब्राह्मणांना भोजन देऊन दोन लक्ष गायींचे दान करीन असा संकल्प केला रघुवीर चित्रकूटास आले तिथे ज्यांनी रामचरित्र आधीच वर्णन करून ठेवले होते ते महर्षी वाल्मिकी व वा थोर ऋषी तपश्चर्या करत होते श्री रामांनी त्या सर्वांची भेट घेतली त्यांना पाहताच सर्वांना अपार आनंद झाला तिथे एक बांधली इथपर्यंत गुहक श्री रामांच्या बरोबर आले होते मग राघवांनी त्यांना निरोप दिला गुहकांनी सुमंतांची भेट घेऊन सर्व हकीकत निवेदन केली श्री रामांच्या वियोगामुळे दोघांनाही अपार दुःख झाले होते सुमंतांनी जड अंतकरणाने रथ अयोध्येकडे वळवला श्री रामांच्या निघून जाण्याने अयोध्या प्रेतवत दिसत होती त्यांचा रथ रिकामा आल्याचे पाहून लोक अधिकच आक्रोश करू लागले त्यांची उरली चुरली आशाही संपली त्यांची अवस्था त्यांना पहावेना त्यांनी पानांनी आपले मुख झाकून घेतले त्यावेळी मी किती आभागी आहे देवांनी माझ्याकडून हे कोणते दुष्कर्म करून घेतले असा विचार करून ते फारच व्यतीत झाले त्यांचे तोंड उतरले होते त्यांनी महत प्रयासाने स्वतःला सावरले कैकईंच्या मंदिरात प्रवेश करताना त्यांना एकसारखे गहीवरून येत होते आणि दशरथांच्या सन्मुख जाण्याची लाज वाटत होती त्यांना एकटेच आलेले पाहून महाराजांचे प्राण कंटाशी आले ते म्हणाले सुमंत माझ्या मुळांवर घाव घालण्यासाठीच इथे आला आहात काय माझ्या श्रीरामांना कोणत्या वनात टाकून आलात माझे रामरूपी रत्न कोणत्या चिखलात बुडवलेत माझ्या फुलासारख्या कोमल सुनबाई माझे देखणे लक्ष्मण आता कुठे आहेत सुमंतांनी अश्रू भरल्या डोळ्यांनी सर्व वृत्त सांगितले ते ऐकताच दशरथांना शोक आनावर झाला ते छाती पिटू लागले म्हणाले सुमंत त्यांना टाकून येताना तुम्हाला मरण का आले नाही तुम्ही इतके निर्दयी कसे तुम्ही दुष्ट आहात रामवियोगाचा अग्नी त्यांना अंतर्बाह्य जाळून टाकत होता श्रीराम मला टाकून कसे गेलात तुम्हाला माझी दया का आली नाही आता जगून तरी काय करू माझा प्राण चालला या अंतकाळी तरी तुमचे दर्शन होऊ द्या असे म्हणून ते आक्रोश करू लागले ते एकसारखे श्रीराम श्रीराम हे एकच वचन म्हणत होते तीव्र शोका वेगाने त्यांना दाप लागली होती त्यांनी चनारधाट डोळे पांढरे केले आणि दुसऱ्या क्षणी मान टाकली चार पराक्रमी पुत्रांचे ते कीर्तिवान पिताश्री जवळ एकही पुत्र नसताना मरण पावले सुमंतांनी धावत जाऊन त्यांना सावरण्याचा प्रयत्न केला पण उशीर झाला होता त्यांनी दशरथांचे मस्तक आपल्या मांडीवर घेतले त्यांच्या मृत्यूने अयोध्येवर दुसरा आघात झाला कौसल्या व सुमित्रांच्या शोकाला पारावार राहिला नाही वैधव्य नशिबी आलेल्या सातशे राण्याही धाय मोकलून रडू लागल्या संपूर्ण अयोध्या घोर दुःखात बुडून गेली वशिष्ठांनी राजस्त्रियांचे सांत्वन केले मग प्रधान आधी मान्यवरांची तातडीची बैठक घेतली व म्हणाले आधी शोक आवरा राज सिंहासन रिकामे राहता कामा नये भरतांना बोलावणे पाठवा त्यांना गादीवर बसवा त्यांच्या हातूनच दशरथांच्या देहावर अग्निसंस्कार करायला हवा त्यांनी तैल प्रक्रियेने त्यांचे कलेवर सुरक्षित राहील असे केले मग सुमंतांना बोलावून म्हणाले तुम्ही त्वरेने रथ घेऊन जा उद्या सूर्योदयापर्यंत भरतांना इथे घेऊन या ते पराकोटीचे रामभक्त आहेत पितृभक्त आहेत येथील वृत्त करताच ते प्राणत्यागच करतील म्हणून त्यांना काहीही सांगू नका त्यांच्या आज्ञेनुसार ते रथातून निघाले त्या रात्री भरतांना अतिशय वाईट स्वप्न पडले त्यात काळे वस्त्र नेसलेली एक स्त्री आपल्या डोक्याला तेलाने मर्दन करत आहे असे दृश्य दिसले त्या स्वप्नाने त्यांना एकदम जाग आली नानाविध कुशंकांनी ते अस्वस्थ झाले त्यांनी मामांना हाक मारली त्यांना आपले दुःस्वप्न सांगितले तेव्हा संग्रामजीतांनी त्यांना धीर दिला व म्हणाले काजी करू नका तुम्ही उद्या सकाळीच अयोध्येकडे रवाना व्हा त्या रात्री भरतांना झोपच आली नाही सकाळ होताच भरत व शत्रुघ्न रथात बसून वायुवेगाने अयोध्येकडे निघाले नगराबाहेर येताच समोरून सुमंताचा रथ येताना दिसला त्यांना पाहून भरतांना मोठे आश्चर्य वाटले रथ थांबावून ते वेगाने खाली उतरले भरत आणि शत्रुघ्नांनी त्यांना स्नेहाने अलिंगन दिले भरत म्हणाले सुमंत तुम्ही इथे कशासाठी आला आहात तुमचे मुख मला दिसत आहे शोकाने डोळे लाल झाले आहेत काय प्रकार आहे अयोध्येत सर्व कुशल मंगल आहे ना ते फार काही बोललेच नाहीत तुम्हाला तातडीने आहे असे म्हणून त्यांनी रथ अयोध्येकडे वळवला भरत आणि शत्रुघ्न त्यांच्या रथात बसता वायुवेगाने निघाले मार्गामध्ये सुमंत रडतच होते त्यांची अवस्था पाहून ते दोघे रघुवीर शासकीत झाले होते अयोध्या जवळ आले तेव्हा तेथील वातावरण पाहून भरत स्तब्धच झाले तिथे सर्वत्र शोककळा पसरली होती आणि घरोघरी आक्रोश ऐकू येत होता एवढी अवकळा आलेली त्यांनी कधीच पाहिली नव्हती सुमंतांनी रथ कैकईच्या कै मंदिरापाशी नेला तिथे दशरथांचे निष्प्राण कलेवर भरत मोठ्याने टाहो फोडून मूर्चीत पडले सुमंतादिकांनी त्यांना शुद्धीवर आणले प्रजाजनांनी त्यांचे सांत्वन केले पण अश्रू आवरेनात त्यांनी विचारले दादा कुठे आहेत यावेळी तेच माझे आधार त्यांना पाहिल्याशिवाय माझा शोक कमी होणार नाही हे ऐकताच सर्वत्र शांतता पसरली कोणी काहीच बोले ना तेव्हा ते धावतच ते त्यांना भेटण्यासाठी निघाले श्री रामांच्या मंदिरात कौशल्यांना रडताना पाहून त्यांना एकदम गलबलून आले मातोश्री अशी हाक मारून ते त्यांच्या गळ्यात गळा घालून रडले त्यांनी विचारले माझे दादा माझे राम कुठे आहेत त्या काय बोलणार त्या सद्गदित होऊन म्हणाल्या भरत पितृवचन पाळण्यासाठी श्रीराम लक्ष्मण आणि सीता वनवासाला गेले आहेत त्यांच्या वियोगानेच महाराजांना मृत्यू आला ते ऐकून त्यांना मोठाच धक्का बसला ते जमिनीवर अंग टाकून रडू लागले माझ्या पिताजींना मरण आले मग मला का मरण येत नाही असे म्हणून डोके आपटू लागले त्यांचे सांत्वन होऊच शकत नव्हते शत्रुघ्नांना तर बोलवतच नव्हते तेवढ्यात वशिष्ठांचे आगमन झाले ते, ते भरतांना म्हणाले तुम्हाला राज्यपद प्राप्त व्हावे अशी तुमच्या मातोश्रींची इच्छा होती ती पुरवण्यासाठीच श्री वनवास पत्करला आहे म्हणून तुम्ही सिंहासनावर बसा त्यानंतरच राजांवर अग्निसंस्कार करण्यात येतील ते ऐकताच त्यांना अनिवार्य दुःख झाले ते म्हणाले गुरुदेव हे आपण काय सांगता रामचंद्र माझे प्राण आहेत माझे जिवलग सखा आहेत त्यांना टाकून मी जगण्याची कल्पनाच करू शकत नाही तेथे ते राज्यपद स्वीकारणे इतर दूरची गोष्ट झाली मला क्षमा करा मी असे करणे म्हणजे पृथ्वीवरच्या ब्रह्मकुळाच्या हत्येचे पातक करणे होय ही अयोध्या भगवान शंकर ज्यांचे ध्यान करतात त्यांची राजधानी आहे त्यांच्या गादीवर मी अधिकार सांगणे यासारखे दुष्कृत्य नाही एक वेळ मी आत्मघात करीन पण हा कलंक लावून घेणार नाही ते एकताच वशिष्ठांचे हृदय भरून आले ते म्हणाले परत धन्य तुमची रामभक्ती धन्य तुमचे वैराग्य मग वशिष्ठांनी मंथरा दासीच्या कारस्थानामुळे रामराज्याभिषेकाच्या मंगल कार्यात कसे विघ्न आले ते सविस्तर सांगितले ते ऐकताच भरत क्रोधा वेदाने धावले त्यांनी मंथरांची वेणी ओढून त्यांना खाली पाडले आणि त्यांचा छिरच्छेद करण्यासाठी शस्त्र उगारले पण वशिष्ठांनी त्यांना परावृत्त केले तेव्हा त्यांनी त्यांना लाथेने तुडवले भरतांचा नकार ऐकल्यावर वशिष्ठांनी श्रीरामांच्या पादुकांची सिंहासनावर स्थापना केली त्यानंतर भरतांकडून दशरथांच्या शवावर अग्निसंस्कार केले त्यावेळी त्यांच्या सातशे स्त्रियांनी अग्निप्रवेश करून सहगमन केले सुमित्रा आणि कौशल्याही सती जाणार होत्या पण वशिष्ठांनी त्यांना अडवले पुत्रवती स्त्रियांनी सहगमन करू नये मी तुमची व तुमच्या पुत्रांची भेट घडवून आणतो मगच ते पुढे गमन करतील असे वचन देऊन त्यांना शांत केले गुरुवचन प्रमाण मानून त्याही स्वस्थ राहिल्या दोन प्रहर रात्रीस भरतांची भेट घेतली आणि त्यांना राज्यपद प्राप्त व्हावे त्यांच्या आयुष्याचे कल्याण व्हावे म्हणून त्यांनी चतुराईने कशी योजना राबवली ते कौतुकाने सांगितले त्यांच्या मनात राजलोभ उत्पन्न करण्याचा प्रयत्न केला ते त्यांचे बोलणे ऐकून ते चवताळून म्हणाले मातोश्री हा तुम्ही काय दुष्टपणा केलात तुम्ही रघुकुळाचा घात केलात स्वतःच्या पतींना मारून टाकलेत प्राणप्रिय वनवासाला पाठवलेत तुम्ही पापिनी आहात म्हणून तुमच्या पोटी जन्म मिळाला हे मी माझे दुर्भाग्य समजतो तुम्हाला माता म्हणण्याची मला लाज वाटते कुठे फेडाल ही पापे मी तुम्हाला ठारच करायला हवे पण मातृहत्येचे पातक नको म्हणून गय करतो आहे हे लक्षात घ्या मला हे राज्य नको हे ऐश्वर नको श्रीराम माझे सुखनिधान आहेत म्हणून मी त्यांच्याकडे जाणार आहे आता तुम्ही उठा आणि इथून निघा मला तुमचे तोंडही पाहायची इच्छा नाही ते ऐकून कैकईंचा निरुपाय झाला त्या तिथून निघून गेल्या सकाळ झाली भरतांनी दिव्य वस्त्रे व अलंकार काढून ठेवले सर्वांगी भस्म लावले बटवृक्षाच्या चिकाने केसांच्या जटा वळल्या वल्कले धारण केली आणि ते श्रीरामांना भेटण्यासाठी निघाले त्यांच्या समवेत सुमित्रा कौसल्या वशिष्ठादी ऋषीजन प्रजाजन व दळभारही निघाला अयोध्येत कैकई -कै एकट्याच राहिल्या लोक त्यांची उघडनिंदा करत होते आणि भरतांच्या निस्पृहतेचे कौतुक करत होते सुमंत मार्गदर्शक म्हणून पुढे चालत होते ते जान्हवी तीरावर आले तेव्हा कैकईंनी -कै आपल्या दोन पुत्रांना राम लक्ष्मणांचा वध करण्यासाठीच पाठवले असावे असा विचार करून गुहकांनी आपल्या सैन्यासह सर्व परिसर व्यापून टाकला ते युद्ध प्रवृत्त झाल्याचे कळतात भरतांनी स्वतः त्यांची भेट घेतली व म्हणाले गुहक तुमच्यासारखा मीही राम भक्तच आहे माझ्या स्वामींचा मी कसा घात करीन त्यांच्या वियोगाने माझे प्राण कंठाशी आले आहेत तुम्ही माझा वध करून मला या यातनातून सोडवा गुहकांनी त्यांच्याकडे पाहिले तेव्हा त्यांच्या डोळ्यातील अश्रू न बोलताच सर्व काही सांगून गेले गुहकांनी त्यांचे पाय धरले भरतांनीही त्यांना दृढ दिले संशयाचे समूळ विरून गेले गुहकांनी त्यांचे आदर आतिथ्य केले त्यांना श्री रामांच्या पदस्पर्शाने पावन झालेली स्थाने दाखवली मग हजारो नौका आणून त्या सर्वांना पल्याड नेले भारद्वाजांचे दर्शन घेऊन ते चित्रकूटाकडे निघाले त्यावेळी लक्ष्मण फळे वेचण्यासाठी पर्वत हिंडत होते भरत आणि शत्रुघ्न मोठी सेना घेऊन येत आहेत हे पाहून ते एकदम सावध झाले तिकडे पर्णकुटीमध्ये श्रीराम होम करत होते जानकी अंगणात होत्या सुदर्शन नावाच्या गंधर्वाचे त्यांच्याकडे लक्ष गेले त्यांचे सौंदर्य पाहून ते कामातूर झाले त्यांनी कावळ्याचे रूप घेतले आणि त्यांच्या स्थानाशी झगडू लागले तेव्हा त्यांनी धरणीवर अंग टाकले व श्री रामांना हका मारू लागल्या म्हणाल्या नाथ हा कावळा मला दूषित करतो आहे या दुष्टाचा बंदोबस्त करा त्या समयी लक्ष्मण तिथे नव्हते म्हणून रामप्रभूंनी एक दर्भ अभिमंत्रित करून त्याच्या दिशेने बिरकावला तो बाणासारखा त्याच्या मागे लागला काकरूप सुदर्शन प्राणभयाने त्रिभुवनी उडत गेले ते इंद्राधिकांना शरण गेले पण कोणीही त्याला मदत केली नाही वाटेत नारदांची भेट झाली त्यांनी त्यांना सुटकेचा मार्ग विचारला ते म्हणाले तुम्हाला दुष्कर्म करताना लाज वाटली नाही आणि आता प्राण कंठाशी आल्यावर उपाय विचारत आहात रामबाणाचे निवारण फक्त रामच करू शकतात म्हणून तुम्ही त्यांना शरण जा सुदर्शन गंधर्व श्री रामांना शरण गेले आणि त्यांची क्षमा मागून प्राणरक्षणार्थ आर्ततेने करुणा भाकू लागले तेव्हा ते म्हणाले पापी अधमा माझा बाण व्यर्थ जाणार नाही तो तुम्हाला शिक्षा करणारच मग त्यांनी त्या दर्भरूपी बाणाला आज्ञा केली की तू त्यांचा वध करू नकोस पण जानकीकडे कुदृष्टी टाकली म्हणून यांचा उजवा डोळा फोडून टाक त्याबरोबर दर्भाने त्यांचा उजवा डोळा बेधला ते वेदनेने व्याकुळ झाले कृपा करण्याची विनंती करू लागले तेव्हा ते म्हणाले तुमचे एक बुबुळ दोन्ही डोळ्यांचे कार्य करेल तुमची दृष्टी तीक्ष्ण होईल तुम्ही जानकींच्या अंगचटीस गेलात म्हणून पक्षांमध्ये तुम्हाला नीच समजतील तुम्ही विष्ठाखाल मात्र एक वरदान देतो तुम्ही पिंडाला स्पर्श केल्याशिवाय मृतांना सद्गती मिळणार नाही सुदर्शन गंधर्व मूळ स्वरूपात प्रकट झाले श्रीरामांना वंदन करून ते स्वर्गलोकी निघून गेले कावळे आजही रामरायांचा शाप भोगत आहे अशा प्रकारे श्रीराम विजय कथासार यातील अध्याय अकरावा समाप्त होत आहे धन्यवाद